बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचारांविरोधामध्ये भाजप अल्पसंख्याक मोर्चा Nashik महानगरच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनामध्ये बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या विविध प्रकारच्या अन्याय, छळ, हल्ले, महिलांवरील अत्याचार, मंदिरांची तोडफोड आणि हिंदूंच्या मालमत्तेची हानी यांचा तीव्र निषेध या निवेदनात व्यक्त करण्यात आला आहे. भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे शहर अध्यक्ष आरिफ अहमद काझी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेविका शाहीन मिर्झा, महिला अध्यक्ष हिना शेख, सरचिटणीस राजू फिरोज शेख यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनांनी गांभीर्यानं घेण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर भारत सरकारनंही जागतिक स्तरावर ही समस्या मांडून बांगलादेश सरकारवर दबाव टाकावा अशी विनंती करण्यात आली आहे. निवेदनात सांगण्यात आलं आहे की बांगलादेश हा कधी भारताचाच भूभाग होता. त्यातील हिंदूंवर होत असलेला छळ हा मानवाधिकारांचं उल्लंघन असून यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक मान्यता असलेल्या संस्थांनी त्वरित हस्तक्षेप करावा. भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं हिंदू बांधवांना सुरक्षितता मिळावी यासाठी केंद्र सरकार आणि जागतिक समुदायानं पुढाकार घ्यावा अशी ठाम मागणी निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहे त्यांच्यावर जो अत्याचार होत आहे यांच्या बाबतीत आम्ही अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. निषेधाचं कारण असं की बांगलादेशामध्ये जे हिंदू अल्पसंख्याक भाविक आहे, म्हणजे आमचे जे देशातून जे जोडलेले आहेत त्यांच्या बाबतीत बांगलादेशामध्ये जो अत्याचार होत आहे, म्हणजे जे मंदिरं पाडले जात आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यावर खुनाचे प्रकार, बलात्काराचे जे प्रकार होत आहे, तिथल्या राजकीय घडामोडी, तिथले ज्या नीतीचा जो वापर होत आहे, याच्यामुळं अल्पसंख्याक हिंदू हा तिथं धोक्यात आलेला आहे. आज आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम भारतामध्ये एक आनंदाने खुशालीने राहतो आहोत. आज आम्ही सगळे अल्पसंख्याक जे भारतात सगळ्या योजनांचा लाभ घेत आहोत, तसेच एकामेकांना आम्ही सणामध्ये जाऊन एकामेकांना शुभेच्छा देत आहोत. तर हा प्रकार असला जो खुशालीचा जो प्रकार आहे तो बांगलादेशामध्ये असणारे जे हिंदू अल्पसंख्याक आहे त्यांच्यावर हा होत नाही आहे. याच्यावर कुठेतरी मानवाधिकाराने कुठेतरी या गोष्टीचा म्हणजे निषेध आम्ही यासाठी करत आहोत की या दखल त्यांनी घ्यायला पाहिजे. तसेच आज पण आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत, तसेच मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही निवेदन देणार आहोत की या बाबतीची त्यांनी दखल अंदाजी घेऊन तपासणी करून जे शेवटी माणुसकी हा धर्म बांगलादेशातल्या जे राजनैतिक लोक आहे यांनी पण घ्यायला हवा आणि सगळ्यांसाठी जीवन कसं खुशालीने होईल हे बघावा.
महिला अध्यक्षा हिना शेख. बांगलादेशवासियांचा धिक्कार केला आम्ही, आज त्यांचा विरोध करतो आहे. जे अल्पसंख्याक हिंदूंचा त्यांनी अत्याचार करतायत, पुजाऱ्यांना मारतायत, बलात्कार करताय, हे कुठे ना कुठं तरी थांबवलं पाहिजे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.